नाशिक जिल्ह्यातील बागलाण मतदारसंघ हा लोकसभेच्या धुळे मतदारसंघाच्या अंतर्गत येतो. हा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव ठेवण्यात आलेला आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या मतदानात भारतीय जनता पक्षाचे डॉक्टर सुभाष भामरे यांचा जरी पराभव झाला असला तरी त्यांना या मतदारसंघात आघाडीची मते मिळाली होती. सध्या येथे भाजपाचे दिलीप बोरसे आमदार आहेत, तर राष्ट्रवादीच्या माजी आमदार दीपिका चव्हाण या त्यांच्या प्रमुख विरोधक आहेत. परंतु मागील काही दिवसापासून डॉक्टर भारती पवार यांचा या मतदारसंघात वाढता हस्तभाग बघून वाटत आहे की त्यासुद्धा यंदा आमदारकीला इच्छुक आहेत. या साऱ्याचा घेतलेला हा आढावा आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. नमस्कार, मी राहुल, आपलं Gappa Goshti या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. जर तुम्ही चॅनलला नवीन असाल तर खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनवर क्लिक करून चॅनलला सबस्क्राईब करा. बागलाण मतदारसंघात सर्वप्रथम एकोणावीसशे बासष्ट आणि सदुसष्टमध्ये विधानसभा निवडणुकीत काँग्रेसचे पंडित धर्मा सोनवणे हे आमदार झाले होते. त्यानंतर एकोणावीसशे बहात्तरमध्ये काँग्रेसचे मोठाभाऊ भामरे हे आमदार झाले होते. तर एकोणावीसशे अठ्ठ्याहत्तर आणि ऐंशीमध्ये काँग्रेसचे लक्ष्मण पवार हे आमदार झाले. एकोणावीसशे पंच्याऐंशीमध्ये इंडियन काँग्रेस सोशलिस्टकडून रुंजा पुंजाराम गांगुर्डे हे आमदारकीची खुर्ची मिळवण्यात यशस्वी झाले होते. तर एकोणावीसशे नव्वदमध्ये काँग्रेसचे लानू बाळा आयरे आमदार झाले होते. एकोणावीसशे पंच्याण्णवमध्ये अपक्ष उमेदवार दिलीप बोरसे यांना पहिल्यांदा विजय मिळवून मुंबई गाठता आली होती. तर एकोणावीसशे नव्याण्णवमध्ये भारतीय जनता पार्टीचे शंकर आयरे आमदार झाले होते. दोन हजार चारमध्ये अपक्ष उमेदवार संजय कांतीलाल चव्हाण हे आमदार झाले. तर दोन हजार नऊमध्ये आमदार दिलीप बोरसे यांचे बंधू उमाजी बोरसे भाजपाकडून आमदार झाले होते. दोन हजार चौदामध्ये माजी आमदार संजय चव्हाण यांच्या पत्नी राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडणूक लढवलेल्या दीपिका चव्हाण ह्या आमदार झाल्या होत्या. तर दोन हजार एकोणीस विधानसभेच्या निकालात दिलीप बोरसे यांना चौऱ्याण्णव हजार सहाशे त्र्याऐंशी मते मिळाली होती. त्यांनी भारतीय जनता पक्षाकडून निवडणूक लढवली होती. तर राष्ट्रवादी काँग्रेसच्या दीपिका चव्हाण यांना एकसष्ट हजार मते मिळाली होती आणि दिलीप बोरसे हे दुसऱ्यांदा आमदार झाले होते. आता आपण या मतदारसंघातील जातीय समीकरणं जाणून घेणार आहोत, तसेच एकूण किती मतदार आहेत हे सुद्धा बघणार आहोत. तर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार या मतदारसंघात जवळपास दोन लाख ऐंशी हजार मतदार आहेत. यात प्रामुख्याने अनुसूचित जमातीचे एक लाख सोळा हजार मतदार तर अनुसूचित जातीचे पंधरा हजार मतदार आहेत. आता दोन हजार चोवीसच्या विधानसभेत बोरसे विरुद्ध चव्हाण असा पारंपरिक सामना आपल्याला बघायला मिळणार असं वाटत असलं तरी भाजपाच्या माजी खासदार भारती पवार यांचे या मतदारसंघात सध्या दौरे चालू आहेत. ते गावोगावी जाऊन लोकांच्या भेटी घेत आहेत.
माजी खासदार भारती पवार यांचे सासरे माजी आमदार ए टी पवार यांचा या मतदारसंघात खूप चांगला प्रभाव होता. त्यांनी इथल्या लोकांसाठी खूप विकास कामे केली होती. त्याचाच फायदा सध्या भारती पवार करून घेताना दिसत आहेत. लोकसभेच्या मतदानानंतर इथे भारतीय जनता पक्षाला झुकता कल दिसत असला तरी उमेदवारी ही भारती पवार यांना मिळते की सध्याचे आमदार दिलीप बोरसे यांना मिळते याच्याकडे पूर्ण तालुक्याचे लक्ष लागून आहे. तर दुसऱ्या बाजूला राष्ट्रवादीच्या दीपिका चव्हाण सुद्धा जोरदार तयारी करताना दिसत आहेत. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, यावेळी कोणाला तिकीट मिळणार आणि कोण यंदा आमदारकीची खुर्ची मिळवणार? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून पुढील व्हिडिओंसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांनाही हा व्हिडिओ शेअर करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपलं धन्यवाद.